नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण भोपळ्याचे घारगे करणार आहोत. याला भोपळ्याच्या घाऱ्या असे देखील म्हणतात. आपण जर अंदाजे भोपळा घेतला तर त्याला पीठ आणि गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं हे आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. या घाऱ्या खूप छान अगदी मऊसूत होतात, गुबगुबीत होतात, अजिबात कडक वातड होत नाहीत. माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला जर आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला ह्या घाऱ्या कशा करायच्या आहेत ते आपण बघूया. भोपळ्याचे घारगे करण्यासाठी इथे मी लाल भोपळा घेतला आहे. आता हा अंदाजेच घेतला आहे, किती आहे हे मी मोजून नाही घेतलं आहे. आता सुरुवातीला काय करायचं, याच्यामध्ये जो बियांचा भाग असतो हा काढून टाकायचा आपण. आता दरवेळेस आपण बाजारातूनच आणत नाही भोपळा, कधी कधी आपल्याकडे अख्खा भोपळा असतो, मग तो आपण चिरतो, मग त्याचा अंदाजे घेतो. तर त्या अंदाजे घेतलेल्या भोपळ्यासाठी गूळ आणि पीठ किती घालायचं आहे हे आपण याच्यात आज बघणार आहोत. तर सुरुवातीला मी याच्यामधल्या बियांचा भाग सगळा काढून घेते. आता ह्या दोन्ही तुकड्यांमधील मी मधल्या बियांचं पार्ट काढून टाकला आहे. आता काय करायचं, याचं साल खूप कडक असतं, ते निघत नाही, म्हणून आपण सुरुवातीला याचे मोठे मोठे असे तुकडे करून घेऊया. भोपळा आपण किसणार वगैरे नाही आहोत, त्यामुळे असे त्याचे मोठे तुकडे करून घ्यायचे. आता काय करायचं, एक कुकरचा डबा घ्यायचा, त्याच्यात पाणी वगैरे काही घालायचं नाही आणि हे आपण जे भोपळ्याचे तुकडे केले ते त्या कुकरच्या डब्यात घालून घ्यायचे. भोपळ्यात कधीच पाणी घालून शिजवू नका, नाहीतर त्याची चव जाते, पानसट होतं ते. आता इथे मी एक कुकर घेतला आहे, त्याच्यात एक जाळी ठेवली आहे. जाळीवर येईल एवढं पाणी आपल्याला ह्या कुकरच्या ह्याच्यात घालायचं आहे. जाळी त्याच्यात बुडायला पाहिजे आणि भोपळ्याचे काप केलेला जो डबा आहे तो या जाळीवर ठेवायचा आणि या डब्यावरती एक प्लेट झाकून कुकरच्या एक 3 ते 4 शिट्ट्या देऊन हा भोपळा व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता इथे कुकरला 4 शिट्ट्या करून मी हा भोपळा छान मऊ असा शिजवून घेतला आहे. आता ह्या भोपळ्याच्या आपल्याला गर गरम गरम असतानाच काढायचा आहे, त्याला थंड नाही होऊ द्यायचं. तर आता भोपळा आणि गुळाचं मिश्रण मी ह्या डब्यातच करणार आहे, त्यामुळे हे एक्स्ट्राचे पीस थोडे बाजूला साईडला काढून ठेवलेत. आणि एक चमचा घ्यायचा आणि चमच्याने याचा गर या डब्यात काढून घ्यायचा. ही प्रोसेस भोपळा गरम असतानाच करायचा, कारण कसं आहे, आपण याच्यामध्ये गूळ चिरून घालणार आहोत. तर गूळ घातला की भोपळा गरम असेल तर ते पटकन वितळतो, त्यामुळं गरम गरमच आपल्याला भोपळ्याचा गर काढून घ्यायचा आहे. चमच्याने असा काढलात तर पटकन निघतो. आता मी सगळा भोपळ्याचा गर अगोदर काढून घेते. आता इथे मी सगळा भोपळ्याचा गर काढून घेतला आहे. आता या कपने मोजल्यावर हा 2 कप भोपळ्याचा गर झाला आहे. तर 2 कप भोपळ्याच्या गरासाठी मी 2 कप गूळ घालणार आहे. आता सुरुवातीला मी 1.5 कप गूळ घालते आणि नंतर मी अर्धा कप अजून घालणार आहे.
तुम्हाला जर कमी गोड लागत असेल तर यापेक्षा थोडं कमी घातलं तरी चालेल. आता मी सुरुवातीला 1.5 कप घातला आहे. आता हा व्यवस्थित गूळ याच्यात मिक्स करून घ्यायचं. यासाठीच आपण भोपळा गरम असतानाच त्याचा गर काढायचा, म्हणजे गूळ व्यवस्थित याच्यात मिक्स होतो. आणि गूळ घेताना शक्यतो किसून घ्या किंवा बारीक बारीक चिरून घ्या, म्हणजे तो लवकर विरघळतो. आता आपल्याकडे असं मॅशर असतं, त्याने जर जोरात दाबलं तर ते लवकर मॅश होतं. आता मी हे मॅशरने गूळ आणि भोपळ्याचा गर व्यवस्थित एकत्र करून घेते. आता इथे मी भोपळ्याच्या गरामध्ये बरोबर 2 कप गूळ घालून ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. व्यवस्थित एकजीव झाले. आता याच्यामध्ये एक पाव चमचा मीठ घालायचं आणि मी वेलची आणि जायफळ याची पावडर करून घेतली आहे, ती मी 1 चमचा याच्यात घालणार आहे आणि हे मिक्स करायचं. आणि हे थोडंसं गरम आहे तर ह्याला थोडंसं गार होण्यासाठी ठेवून देऊया. आणि गार झाल्यानंतर याच्यात आपण पीठ घालायचं. गरम असताना कधीच पीठ घालायचं नाही, नाहीतर पीठ खूप सैल होतं. आता हे थोडं गार करून घेऊया. आता हे मिश्रण व्यवस्थित थंड झालं आहे. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि थोडं मिक्स करून घेऊया. आता आपण ज्या कपने सगळं प्रमाण मोजून घेतलं आहे त्याच कपने मी सुरुवातीला 1 कप गव्हाचं पीठ घालते. अंदाज घेत घेत घालायचं. तुम्ही कुठल्याही भांड्याने मोजू शकता आणि त्याचं प्रमाण फक्त आपण शेवटपर्यंत त्यानेच मोजून घ्यायचं. आता मी सुरुवातीला चमचा घेतला आहे मिक्स करायला, कारण हे खूप चिकट असतं, त्यामुळं असं चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं. आता मी हे सुरुवातीला पहिला मिक्स करून बघते. आता हे अजून पातळ आहे, म्हणजे आपल्याला अजून याच्यात गव्हाचं पीठ घालावं लागणार आहे. आता मी अजून 1 कप घालते, म्हणजे एकूण आत्तापर्यंत आपण 2 कप गव्हाचं पीठ घातलं आहे. परत मिक्स करून घेऊया. असं थोडा थोडा अंदाज घेत घेत गव्हाचं पीठ घालायचं आहे. जर तुम्ही एकदमच गव्हाचं पीठ घातलं तर अगदी पुऱ्या खाल्ल्यासारखं आपल्याला ते लागेल, घाऱ्या खातोय असं आपल्याला वाटणार नाही. त्यामुळं थोडं थोडं पीठ घालायचं आणि मिक्स करायचं. आणि सुरुवातीला असं चमच्यानेच मिक्स करा, म्हणजे आपल्याला लक्षात येतं की आपल्याला अजून कितपत पीठ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित थोडं एकत्र करूया. आता हे अजूनही आपल्याला सैल वाटतंय. आपण 2 कप गव्हाचं पीठ घातलं आहे. आता परत मी 1 कप घेतला आहे, पण सुरुवातीला त्यातलं अर्धं घालून घेते. मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं घट्टपणा आल्यावरती हाताने मिक्स करायचं.
हे बघा, अजूनही आपल्याला ते थोडंसं पातळच वाटतंय, तर राहिलेलं मी पीठ अजून त्याच्यात घालून घेते. म्हणजे आपण 3 कप पीठ आत्तापर्यंत घातलंय. आता मी हे व्यवस्थित मळते आणि तुम्हाला एकूण किती पीठ लागलं ते सांगते.
आता इतपत पीठ मळण्यासाठी मला 3.5 कप गव्हाचं पीठ लागलं आहे. असं हाताने करून बघायचं, त्याची गोळी होऊन ते आपल्याला हाताने पसरता येईल इतपत झालं की पीठ घालणं थांबवायचं. 3.5 कप पिठामध्ये हे बरोबर मळून झालं आहे. आता हे पीठ तुम्ही जास्तीत जास्त वेळ ठेवू शकता किंवा वेळ नसेल तर एक 4-5 तास असंच झाकून ठेवा, म्हणजे घारगे खूप सुंदर होतात. आता इथे मी पीठ एक 5 ते 6 तास भिजत ठेवलं होतं. तुम्ही जितकं जास्त वेळ भिजवणार तितके तुमचे घारगे खूप सुंदर होतात, मऊ अगदी होतात. आता काय करायचं, एका पोळपाटवर एक प्लास्टिकचा पेपर घ्यायचा, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि तुम्हाला एक त्याच्यातून थोडासा छोटा गोळा काढून घ्यायचा. आता आपण हे थापून करणार आहोत. तर हे प्लास्टिकवरती असं बोटांच्या सहाय्याने याला पसरून घ्यायचं. खूप पातळ नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं. याच्यावरती पांढरे तीळ लावून घेते, तुम्ही खसखस देखील लावू शकता. आता हे असं पसरून घ्यायचं. तुम्ही जर हे पीठ रात्री तयार करून ठेवलं आणि बाहेरच ठेवायचं आणि सकाळी उठून जरी याचे घारगे केले तरी खूप सुंदर होतात. जितकं जास्त हे पीठ भिजणार तितकं सुंदर रिझल्ट आपल्याला मिळतो. तर हे बघा, हे असं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. आता याची जाडी बघा, मी इतपत याला जाड ठेवलं आहे, खूप पण जाड नाही आणि खूप पण पातळ नाही, मध्यम आहे. तळून घेऊया.
आता बाजूला तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये घारगे सोडून घ्यायचं आहे आणि थोडंसं प्रेस करत याला तळायचं आहे. आता गॅस आपण मीडियमच ठेवायचा आहे, कारण याच्यात गूळ असतो, गुळामुळे ते लगेच लाल होतं, म्हणून आतपर्यंत व्यवस्थित तळलं जावं म्हणून मध्यम गॅसवर किंवा त्यापेक्षा थोड्या कमी गॅसवर नंतर आपण तळायचं आहे. हे बघा, खूप छान फुगतात, रंगही फार सुंदर आला आहे. असं दोन्ही साईडने याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आता हे अजून एक तुम्हाला घालून दाखवते. जर समजा तुमचं तेलात घातल्यानंतर खूप तेलकट होत असतील तर थोडंसं गव्हाचं पीठ त्याच्यात अजून मिक्स करायचं. खूप तेलकट घारगे नाही चांगले लागत. हे बघा, असं प्रेस करत करत तुम्ही त्याला तळून घ्यायचं आहे. गॅस मीडियमच आहे आणि प्रत्येक घारगे असा छान फुगतो, सुंदर होतात अगदी.
आणि याची गोडी वगैरे अगदी परफेक्ट आहे. हे बघा, एक बाजू भाजली की दुसरी बाजू पलटून भाजून घ्यायचे. आता हे काढून घेऊया आणि बाकीचे राहिलेलेही असेच तळून घेऊया. आता इथे आपल्या सगळ्या घाऱ्यात करून तयार झाल्या आहेत. बघा, खूप छान झाल्या आहेत, अगदी मऊ लुसलुशीत झाल्या आहेत आणि छान गुबगुबीत झाल्या आहेत, अजिबात कडक वातड नाही आहेत. तर अशा घाऱ्या तुम्हीही नक्की करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.